रेशनचा तांदूळ परराज्यात काळ्या बाजारात विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करणाऱ्यांवर तीन ट्रक पोलिसांनी जप्त केले आहेत. नंदुरबार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने एकूण आठशे छप्पन क्विंटल तांदूळ केला जमा. रेशनचा तांदूळ आणि तीन ट्रकांसह या कारवाईत तब्बल त्रेपन्न लाख शहात्तर हजार सहाशे तीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. राष्ट्रीय महामार्गावर विसरवाडी गावाजवळील एका पेट्रोल पंपासमोर पोलिसांनी सापळा रचत या तीन ट्रकांना काही अंतरांनी थांबवत त्यांची तपासणी केली. ट्रक चालकांना विचारलं असता छत्रपती संभाजीनगर येथील ट्रान्सपोर्ट कंपनीच्या मालकाच्या या ट्रकमध्ये नागपूर येथील एका व्यापाऱ्याचा तांदूळ हा गुजरातमध्ये जात असल्याचे सांगण्यात आले. मात्र या तांदळाच्या मालाची कुठलीही वैध पावती त्यांच्याकडे आढळून आली नाही. तसेच पथकाने ट्रकांमधील मालाची तपासणी करता त्यात विविध रंगांच्या तांदूळ भरलेल्या गोण्या मिळून आल्या. गोण्यांवर कोणत्याही कंपनीचे लेबल नव्हते. तसेच गोण्यांमधील तांदूळची पाहणी करता तो साठवणूक केलेला रेशनचा जुना तांदूळ असल्याचे मिळालेल्या गोपनीय माहितीप्रमाणे दिसून आले. त्यान्वये नमूद तिन्ही इसमांना नंदुरबार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले. त्यान्वये आरोपींविरुद्ध विसरवाडी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पन्नास दोन हजार पंचवीस जीवनावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्नचे कलम तीन व सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस याबाबतचा अधिक तपास करत आहेत. News network Shahada.